राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
भारतीय इतिहासाला निर्णायक राष्ट्रीय वळण लावणारे महापुरुष म्हणजे छत्रपती Shivaji Maharaj. असंख्य चित्रकारांनी छत्रपती शिवरायांच्या आयुष्यातले अगणित चित्तथरारक, रोमहर्षक प्रसंग चितारले, तर कित्येक शिल्पकारांनी कधी अर्धाकृती, कधी पूर्णाकृती, तर कधी अश्वारूढ Shivaji Maharaj घडवले. त्यांच्या त्या त्या कलाविष्कारामागे दडलेल्या संघर्षकथासुद्धा तितक्याच लक्षणीय आहेत. कुणाची स्वप्न साकार झाली, गौरवली गेली, तर कुणाकुणाची स्वप्न भंग पावली, अधुरी राहिली. अशा असंख्य कथांचे आणि तशाच व्यथांचे अनोखे संकलन म्हणजे ज्येष्ठ चित्रकार, लेखक suhas bahulkar लिखित कथा शिवचित्रांच्या व्यथा शिवस्मारकांच्या हे पुस्तक. suhas bahulkar यांच्याशी ज्येष्ठ पत्रकार sarang darshane यांनी साधलेला हा विशेष संवाद.
नमस्कार. राजहंसी मोहोरमध्ये आपलं स्वागत. आज आपण कथा शिवचित्रांच्या व्यथा शिवस्मारकांच्या या पुस्तकाची चर्चा करणार आहोत. आज माझ्यासोबत या पुस्तकाचे लेखक आणि ज्येष्ठ चित्रकार suhas bahulkar आहेत. सुहास बहुलकरांची वेगळी ओळख सांगण्याची काही गरज नाही. या पुस्तकाची सुरुवात कशी झाली आणि हे पुस्तक कसं साकारलं, खरं तर हा एक मोठा संदर्भ ग्रंथच झाला आहे. तर याविषयी आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. नमस्कार सुहासजी.
नमस्कार.
अ, पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारावासा वाटतो की या पुस्तकाची संकल्पना तुमच्या मनात कशी आली आणि ती कशी साकारली?
महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेला एक मे दोन हजार दहामध्ये पन्नास वर्ष झाली. त्या निमित्ताने महाराष्ट्र सरकारने जो सोहळा केला त्यात एक महत्वाकांक्षी योजना जाहीर केली. ती योजना जाहीर केली त्या कार्यक्रमाला मी हजर होतो आणि ती योजना अरबी समुद्रातील शिवस्मारकाची होती. जे ऐकताना मला अभिमान वाटला की आपलं राज्य असं काहीतरी भव्य दिव्य करूच पाहतंय. पण परत येत असताना दिलेली कागदपत्र ज्यावेळेला मी बघितली त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की अठराशे शहाऐंशीमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी हा अमेरिकेमध्ये उभारण्यात आला आणि त्या पुतळ्यापेक्षा फक्त तीन फूट उंच Shivaji महाराजांचा पुतळा आपण अरबी समुद्रामध्ये उभारू एक प्रकारे स्टॅच्यू ऑफ लिबर्टीची नक्कलच करत आहोत.
हां. हो. बरोबर.
मध्ये एवढी वर्ष गेल्यानंतर अठराशे शहाऐंशी ते दोन हजार दहा आपण केवळ तीन फुटांनी उंच पुतळा उभारून कुठला असा विक्रम करणार होतो?
बरोबर.
आणि त्यामुळे मी वृत्तपत्रांमध्ये लेख लिहिले. कलावंत म्हणून मला जे वाटत होतं ते व्यक्त केलं. आणि त्या पाठोपाठ आलेल्या दोन हजारच्या दहाच्या दिवाळी अंकात, दीपावलीच्या दिवाळी अंकात मी एक लेख लिहायचा ठरवला. पण तो फक्त अरबी समुद्रातील शिवस्मारकाबद्दल नव्हता. तर मला असं वाटलं की सुरतेच्या जे काही लूट केली शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या स्थापनेसाठी धन हवं म्हणून, त्या लुटीच्या प्रसंगी शिवाजी महाराजांचं जे पहिलं स्केच केलं गेलं तेव्हापासून अगदी आत्ता आत्तापर्यंत शिवाजी महाराजांची असंख्य चित्रशिल्प स्मारकं झाली.
बरोबर.
तर त्याच्याबद्दल कुठेतरी काहीतरी नोंदवूया. आणि दोन हजार दहाच्या दिवाळी अंकामध्ये तो लेख सिद्ध झाला, तो प्रकाशित झाला आणि त्याचं नाव लेख लिहिता लिहिताच ठरलं कथा शिवचित्रांच्या व्यथा शिवस्मारकांच्या.
बरोबर.
आणि तो लेख असंख्य चित्रकार, शिल्पकार, कवी, लेखक, चित्रपट निर्माते, इतिहास अभ्यासक यांना खूप आवडला. आणि त्याच वर्षी असं ठरलं की याचं पुस्तक होईल. तीन प्रकाशकांनी मला त्या संदर्भामध्ये विचारलं आणि आम्ही हे पुस्तक तब्बल पंधरा वर्षांनंतर प्रकाशित होत आहे.
हे पुस्तक तुमचं खूपच सुंदर झालंय. त्याच्यामधली चित्र, त्याच्यामधल्या आर्ट प्लेट्स या खूप देखण्या झाल्यात. आणि मला एक सगळ्या वाचकांना सांगावंसं वाटतं की पुस्तकाच्या सुरुवातीलाच तुम्ही आणि प्रकाशकांनी मिळून एक छोटीशी नोट छापली आहे आणि त्याच्यात तुम्ही असं स्पष्ट म्हटले की आपल्या सगळ्यांचं Shivaji Maharaj हे आराध्य दैवत आहे. आपल्या सगळ्यांना त्यांच्याबद्दल अतिशय प्रेम आहे. परंतु शिवाजी महाराजांचं स्मरण करताना आपण कोणता विवेक बाळगला पाहिजे, आपण कोणती दृष्टी ठेवली पाहिजे, हे डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हा ग्रंथ लिहिलाय. त्याच्यामुळे आपलं शिवाजी महाराजांबद्दलचा आदर किंवा भक्तिभाव हा अधोरेखित करूनच आपण या सगळ्या आजपर्यंतच्या स्मारकांच्या, चित्रांच्या प्रवासाची दखल घेणार आहोत आणि तुम्ही तशी घेतली आहे. या पुस्तकाचे तुम्ही दोन मुख्यतः भाग केलेत. एक प्राचीन काळ, म्हणजे Shivaji Maharaj स्वतः असताना त्यांची झालेली चित्र किंवा त्यांचं झालेलं शिल्प, म्हणजे व्यंकोजी राजांकडे जेव्हा ते गेले ते तुम्ही तो फार सुंदर अध्याय लिहिलाय त्याच्यातला, की Shivaji Maharaj असताना त्यांचं शिल्प कसं साकारलं गेलं आणि तो एक भाग, आणि आधुनिक काळामधली शिवाजी महाराजांची स्मारकं जी मुख्यतः पुतळ्याच्या रूपाने झाली. अशा दोन काळांचा तुम्ही एकाच वेळेला सगळा आढावा घेतलाय. तर मला तुम्हाला असं विचारायचं की जुन्या काळामध्ये झालेली शिवाजी महाराजांची चित्र किंवा स्मारकं आणि आत्ताची जी चाललेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नेमका काय फरक वाटतोय?
अ, सर्वप्रथम मी ऐतिहासिक काळा म्हणजे मध्ये म्हणजे Shivaji Maharaj हयात असताना आणि त्यानंतर त्यांची जी चित्रशिल्प झाली त्यातल्या काही विशेष शिल्पांचा उल्लेख करतो, चित्रांचा आणि शिल्पांचा. मगाशी म्हणलं तसं सुरतेच्या लुटीच्या वेळी शिवाजी महाराजांचं पहिलं स्केच केलं गेलं.
हां. ते कशात केलं होतं?
ते स्केच साधं काहीतरी केलेलं स्केच आहे.
अच्छा.
पण त्याच्यानंतर एका कुशल एनग्रेवरने
हां.
कॉपर प्लेटवर, तांब्याच्या पत्र्यावर कोरून एक अतिशय सुंदर चित्र केलंय आणि ते व्हॉन व्हॅलेंटाईनच्या पुस्तकात छापलेलं आहे.
बरं. बरं.
पण त्याचं मूळ जे आहे ते शिवाजी महाराजांचं सुरतेला केलेलं स्केच असं म्हटलं जातं.
बरं.
हे इतिहास संशोधक म्हणतात.
हां.
आणि ह्या स्केचमध्ये डेन हर शिवाजी असं खाली लिहिलेलं आहे.
अरे वा! हां.
त्यानंतर जे झालं,
म्हणजे हे शिवाजी महाराजांचं सर्वात जुनं चित्र आहे.
सर्वात जुनं.
अच्छा.
त्यानंतर शिवाजी महाराजांची अनेक चित्र घडली, पण त्यातलं वेगळेपण असणारं जे चित्र आहे ते निकोलाओ मनुची नावाचा जो एक इटालियन प्रवासी डॉक्टर जो मिर्झा राजे जयसी जयसिंहांच्या सोबत होता आणि Shivaji Maharaj आणि मिर्झा राजांच्या पुरंदरला जो तह झाला त्या तहाच्या वेळी तो हजर होता.
मनुष्य. इटालियन प्रवासी आहे.
त्यांनी शिवाजी महाराजांना त्यावेळेला बघितलेलं आहे आणि त्यांनी जे चित्र करून घेतलेलं आहे ते खोड्यावरून मिरवणुकीने जाणाऱ्या शिवाजी महाराजांचं.
अरे वा! हां.
हे वेगळेपण आहे. फक्त शिवाजी महाराजांचं चित्र अशी अनेक आहे, सत्तावीस चित्र आहेत तशी.
बरं.
आणि ती जगभर वेगवेगळ्या म्युझियममध्ये आहेत.
हां.
त्यातली भारतात असलेली दोन चित्र म्हणजे छत्रपती Shivaji Maharaj वस्तुसंग्रहालय मुंबई इथलं शिवाजी महाराजांचं दख्खनी शैलीतलं पूर्णाकृती चित्र आणि सालारजंग म्युझियममधलं एक चित्र अशी आहेत.
बरं.
ही हे जे चित्र आहे निकोलाओ मनुचीचं, त्यानंतर वेगळेपण असणारं चित्र म्हणजे शिवाजी महाराजांनी जी लढाई केली, या लढाया केल्या त्यातलं एकमेव चित्र असं आहे की शिवाजी राजे युद्धभूमीवर.
हो. मनुचीचं. हां. हां. अच्छा.
आणि हे चित्र विजापूरच्या दख्खनी शैलीत काढलेलं आहे आणि रुस्तुमे जमानसोबत शिवाजी महाराजांची जी लढाई झाली या लढाईचं हे चित्र आहे.
म्हणजे महाराज घोड्यावरती आहेत त्यावेळेला.
महाराज घोड्यावर आहेत, रुस्तुमे जमा घोड्यावर आहे आणि शिवाजी महाराजांच्या सैन्याने वेढा घातलेला आहे.
आणि हे समकालीन चित्र आहे.
हे नंतरच्या काळातलं असावं असा अंदाज व्यक्त केला जातो.
बरं. हां.
रुस्तुमे जमाचा पराभव केला गेला आणि हे चित्र का काढलं गेलं हा एक प्रश्नच अद्यापर्यंत उलगडलेला नाही.
अच्छा. बरं.
हे शिवाजी महाराजांनी काढून घेतलं असणं अशक्यच आहे, कारण ते विजापूरच्या शैलीमध्ये आहे.
हो.
आदिलशहाच्या दरबारी असणाऱ्या चित्रकारांनी काढलेलं चित्र आहे. पण युद्धभूमीवर Shivaji Maharaj असणारं हे एकमेव चित्र आहे.
वा.
म्हणजे वेगळेपण असणारी चित्र यात आहेत. शिवाजी महाराजांची प्रसिद्ध चित्रे ती ह्यात आहेत. आणि यात गंमत म्हणजे शिवाजी महाराजांना आपण आता जशी कल्पना करतो तशी लांब दाढी दाखवलेली नाही.
बरं. हां.
आणि एक विचार करताना माझ्या असं लक्षात आलं की Shivaji Maharaj युद्धभूमीवर असताना दाढी अशी लांब ठेवतील का?
हां, बरोबर.
तर ती दाढी जसं युद्धभूमीवर राजपूत योद्धे बांधायचे तशी बांधलेली असावी असं काहीसं ह्या चित्रामध्ये दिसतं.
अरे वा, वेगळेपण आहे. हां.
आणि या चित्राचं वेगळेपण असं आहे की एकसष्ट घोडेस्वार आहेत, तीन हत्तीवर असलेले सैनिक आहेत, पायदळातले पंधरा सैनिक आहेत, म्हणजे भरपूर सैनिक त्याच्यामध्ये आहेत.
हां.
रुस्तुमे जमाचे सैनिक सैनिक आहेत, जसं शिवाजी महाराजांचे सैनिक आहेत. आणि रुस्तुमे जमाच्या चित्राच्या वर रुस्तुमे जमा हे नाव लिहिलेलं आहे आणि शिवाजी महाराजांच्या चित्रावर घोड्यावर असलेलं चित्र आहे, तिथे Shivaji Maharaj शिवाजी हे लिहिलेलं आहे.
हां. अरे वा.
हे छत्रपती Shivaji Maharaj वस्तू संग्रहालयातलं चित्र आहे. आणि हे चित्र सेठ पुरुषोत्तम विश्राम मावजी नावाचे एक फार मोठे चित्रसंग्राहक आणि श्रीमान व्यक्ती होते मुंबईतले.
हां.
त्यांचं पहिल्या महायुद्धानंतर दिवाळं निघालं आणि त्यांनी जो चित्रसंग्रह त्यावेळच्या प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमला विकला, त्यातून हे चित्र तिकडे पोचलेलं आहे.
त्याच्यातलं.
याची दुसरी एक प्रत होती असं म्हणतात, पण त्याचा काही शोध मला लागलेला नाही.
मला मला तुमचं सगळं पुस्तक वाचताना एका गोष्टीचं फार कुतूहल वाटलं. त्यामुळे तुम्ही अ, अनेक ठिकाणी शिवाजी महाराजांची जी सगळी जी चेहरेपट्टी आहे, त्यांचं बाकदार नाक आहे, त्यांची तेजस्वी दृष्टी आहे किंवा त्यांचं एकूण सगळ्या व्यक्तिमत्वातून दिसणारा आत्मविश्वास आहे, दूरदृष्टी आहे, हे सगळं तुम्ही फार सुंदर विवेचन केलंय. तर हे सगळं शिवाजी महाराजांची जी वैशिष्ट्ये आहेत, ही कोणत्या चित्रामध्ये पहिल्यांदा आपल्याला अशी दिसतात?
यादवाडला एक शिल्प घडवलं गेलं शिवाजी महाराजांच्या हयातीतच.
अच्छा. बरं.
आणि Shivaji Maharaj दक्षिण दिग्विजयाला ज्यावेळेला गेले
हां.
सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये,
हा, म्हणजे शिवाजी महाराजांचा अभिषेक झाल्यानंतर
दादर्श ठेकानंतर त्यावेळेला त्यांच्या सैन्याची यादवाड जवळच्या एका गढीवजा किल्ला असलेल्या देसाईशी लढाई झाली.
हं.
तो देसाई मारला गेला, पण त्याच्या पत्नीशी ही मल्लव्वा किंवा मल्लम्मा हे त्यांचं नाव,
त्याच्या मल्लम. हं.
आणि त्यांनीही शिवाजी महाराजांच्या सैन्याला हैराण केलं. पण शेवटी शिवाजी महाराजांचं सैन्य जिंकलं आणि त्यांनी मल्लम राणीला शिवाजी महाराजांपुढे हजर केले.
जिंकले. हां.
त्यावेळेला मल्लम्मा देसाईंनी आपलं लहान मूल बरोबर नेलं होतं आणि शिवाजी महाराजांनी तिला अभय देऊन ही अशी कर्तृत्ववान स्त्री आपल्या आसपास वावरती आहे, त्यातून त्यांचा स्त्रीबद्दलचा आदर दिसतो.
बरं.
आणि हे जे शिल्प आहे त्याच्यामध्ये शिवाजी महाराज वर घोड्यावर दाखवलेले आहेत, मागे अब्दागीर घेतलेला आहे, पुढे सैनिक आहे, पण खाली जे आडवं शिल्प आहे त्याच्यामध्ये शिवाजी महाराज एका लहान मुलाला घेऊन दूध देत आहेत, असं शिल्प कोरलंय.
अरे वाह! सुंदर.
आणि मल्लम्मा देसाईंनी अशी शिल्प कोरून तिच्या तिचं जे काय राज्य होतं छोटंसं किंवा संस्थान होतं तिथे लावली होती, त्यातलं एक शिल्प हे अद्यापही यादवाडला बघायला मिळतं आणि म्हणून त्याला कृतज्ञता शिल्प म्हणले.
हं. हो. हां. अरे वाह! अच्छा, त्याला कृतज्ञता शिल्प असं म्हणताय.
म्हणजे मी त्याचं नाव कृतज्ञता शिल्प दिलं.
फार सुंदर नाव आहे याचं. हां.
आणि ह्या शिल्पाबद्दल त्याची अनेक अभ्यासकांनी लिहिलेलं आहे, पण ह्या शिल्पाच्या कलात्मक बाजूचं वर्णन जे आहे ते करण्याचा मी प्रयत्न केला आहे.
वाह!
त्यानंतरचं महत्त्वाचं
याची शैली कोणती असं म्हणता येईल?
नाही, त्याला वीरगळ जसे असतात, वीरगळ असतात ही आपली थोडीशी लोककलेच्या जवळची शैली आहे.
वीरगळ असेल.
हे दगडामध्ये कोरलेलं शिल्प आहे आणि चपटा दगड आहे हा, आणि त्याची उंची तीन फूट, रुंदी अडीच फूट आणि जाडी सहा इंच आहे.
हं.
म्हणजे फार मोठं नाही, पण त्याच्यामध्ये जो तपशील आहे तो महत्त्वाचा आहे आणि त्यामागची भावना आहे ती फार हृदय आहे.
मोठा नाही आहे.
त्यानंतरचं महत्त्वाचं शिवाजी महाराजांच्या पश्चात झालेलं शिल्प म्हणजे राजाराम महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये शिवमंदिर बांधलं आणि हे जे शिवमंदिर आहे त्या शिवमंदिरामध्ये शिवाजी महाराजांची मूर्ती केलेली आहे.
हां. हो.
शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्टमध्ये बांधला आणि हे शिल्प सोळाशे पंच्याण्णवमध्ये राजाराम महाराजांनी शिवमंदिर बांधून तिथे स्थापित केलेलं आहे.
बांधला होता. हो. बरोबर.
तिथे पालखी निघते, मूर्तीची षोडशोपचारिक पूजा होते. किंबहुना शिवाजी महाराजांच्या नंतर लगेचच झालेलं हे पहिलं शिवमंदिर आहे.
अरे वाह!
आता असं सांगितलं जातं की शिव शिवाजी महाराजांची मंदिरं दक्षिणेत झाले, इथे महाराष्ट्रातही झाले.
मंदिरं झालेत. हो.
सगळ्यांना पहिलं शिवमंदिर म्हणतात, पण शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराज ही खरं तर शिवाजी महाराजांचं पहिलं शिवमंदिर बांधलं.
हो.
आणि तिथे त्यांच्या हाताचा ठसाही.
मला हे प्रकरण तुमचं वाचताना असं लक्षात आलं की शिवाजी महाराजांचं देहावसान ऐंशी साली, सोळाशे ऐंशी साली झालं आणि राजाराम महाराजांनी हे
पंधरा वर्षांनी म्हणजे पंच्याण्णव साली तर मला असं तेव्हा असं वाटलं वाचताना की शिवाजी महाराजांना जे आपण एक दैवत मानायला लागलो, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, तर त्यांच्या दैवतीकरणाचं किंवा त्यांना दैवत म्हणून मान देण्याची सुरुवात ही ते गेल्यानंतर लगेचच ते पंधरा वर्षातच झालेली दिसते.
त्या दिवसांनी झाले.
आणि त्याचा
राष्ट्रापेक्षा स्वराज्यातल्या जी काय एक लोकांची भावना आहे, शिवाजी महाराजांबद्दलची पूज्य भावना, ती व्यक्त हो
हां. पूज्य भाव. हां, हे फार महत्वाचं आहे.
हे महत्त्वाचं आहे. आणि ती भावना व्यक्त करण्याला वाचा फोडणं मिळते, कारण ही जनमानसाची भावना होती.
अगदी.
आणि राजाराम महाराज हे नंतर झालेले छत्रपती होते संभाजी महाराजांना.
बरोबर.
आणि त्यांनी या भावनेला एक प्रकारे वाट करून दिली या मंदिरात. त्यानंतरचं जे
हे जे हे शिवमंदिर जे आहे त्याच्यातली महाराजांची जी मूर्ती आहे ती नेहमीसारखी म्हणजे आपल्या मनात जे चित्र आहे महाराजांचं तशी नाहीये ना?
नाही नाही, त्याच्यामध्ये दाढी नाहीये.
अच्छा.
महाराज म्हणजे गहखरेंसारख्यांनी असं म्हटलेलं आहे या संशोधक आणि अभ्यासकांनी की महाराज कोळ्याच्या वेशात दाखवले.
अच्छा, कोळ्याच्या वेशात.
कोळ्याच्या वेशात आहेत असं इंटरप्रिटेशन त्यांनी केलं. शिवाजी महाराजांना दाढी नाहीये आणि एक पा पाऊल उंचावलेलं, एक एक मांडी घातलेली, म्हणजे एक मांडी अशी उकिरवी आहे, एक आडवी मांडी आहे आणि हे शिल्प काळ्या दगडात घडवलेलं आहे.
वा.
त्यानंतरचं किंवा त्याच्या आसपास झालेलं जे आहे ते तामिळनाडू आणि तंजावरमध्ये, आणि ती शिवाजी महाराजांच्या हयातीतलीच असावीच असं वाटतं. Shivaji Maharaj दक्षिण दिग्विजयाला गेले तेव्हा तंजावर ही जी जहागीर होती, शाह शहाजी राजाची होती आणि शाह शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजी राजे हे त्यावेळेला राजे आहेत.
हो.
पुष्पवनेश्वर मंदिरात शिवाजी राजांनी व्यंकोजी राजांची भेट घेतली आणि त्या मंदिरामध्ये व्यंकोजी राजांचं वंदन करणारं जसं शिल्प आहे तसं घोड्यावरचं शिवाजी महाराजांचंही शिल्प आहे.
अरे वा.
त्याचप्रमाणे साजरा आणि गोजरा नावाचा किल्ला बांधला, तिथेही शिवाजी महाराजांचं घोड्यावरचं शिल्प आपल्याला बघायला मिळतं.
जो बांधला त्यांनी बरोबर.
तेही त्याच काळामधलं असण्याची शक्यता आहे. पण त्यानंतर तंजावरला पोथी आहे, ज्या असंख्य पोथ्या आहेत त्याच्यामधली एक पोथी आहे आणि त्याच्यामध्ये शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी असे एक चित्र आहे.
अच्छा.
आणि ती आत्माराम ग्रंथ नावाची पोथी आहे.
हां.
ही अर्थातच महाराष्ट्रात असलेल्या पोथीची प्रतिकृती असावी असं आपल्याला हो.
बरोबर.
याशिवाय एक शहाजी राजे, संभाजी आणि शिवाजी राजे असं एक तैलचित्रही आहे, पण त्याबाबत अधिक संशोधन होणं आवश्यक ते पाश्चिमात्य शैली आणि भारतीय शैली या दोन्हीचा संगम आहे.
आवश्यक आहे. हां. हां.
त्यानंतर रॉबर्ट आर्मने केलेलं शिवाजी महाराजांचं जे ड्रॉइंग आहे, अतिशय सुंदर ड्रॉइंग आहे आणि पूर्वी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर हे ड्रॉइंगच शिवाजी महाराजांचं चित्र म्हणून लावलं जायचं.
आपल्या मंत्रालयात जे चित्र महाराजांचे ते या ते नंतरच्या काळात.
ते नंतरच्या काळातलं आहे. ते जी कांबळे, गोपाळ कांबळे नावाचे खायचं ते त्यांचं आहे.
कलायोगी ज्यांना
पण त्यापेक्षा महत्त्वाचं भाग एक मध्ये जे सगळ्यात मला महत्त्वाचं वाटतं आणि ज्यातली चित्र प्रथमच प्रकाशित होत आहेत, असं एक पोथी भांडारकर इन्स्टिट्यूटमधली.
हां.
या पोथीचं नाव आहे श्री शिवकाव्य आणि ही लिहिली आहे पुरुषोत्तम पंडितांनी.
अरे वा! बर.
भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये अठ्ठावीस हजार पोथी आहेत, त्यावर ही एक पोथी आहे. ही हे ही जी पोथी आहे ती तेरा जानेवारी ते अकरा फेब्रुवारी अठराशे तेवीसच्या दरम्यान पुरुषोत्तम पंडितांनी लिहिली.
अच्छा.
त्यात चित्रकाराकडून चित्र काढून घेतली आणि त्यातली जी चित्र आहेत ती संख्येने कमी आहेत आणि अफजल खान वधापर्यंतच आहे.
बर.
आता दोनशे वर्षापेक्षा जास्ती काळ उलटलेला आहे पोथी लिहिल्याला.
हो.
आणि गजानन मेहेंदळे, ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ आणि अभ्यासक, यांच्यामुळे या पोथीबद्दल मला कळलं. मग मी भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन अभ्यास केला आणि या पोथीवरचं प्रकरण हे मला एक प्रकारे यापूर्वी लोकांना ज्ञात नसलेला एक प्रयत्न आपण ज्ञात करून देतोय या स्वरूपाचा आहे असं वाटतं.
या पोथीतली चित्र कोणत्या शैलीत आहेत?
ही साधारणपणे मिनिएचर शैलीत आहे.
अच्छा.
आणि त्याच्यामध्येही
त्यात म्हणजे महाराज आपल्याला त्या किती वेळा दिसतात चित्रांमध्ये?
महाराज साधारणपणे आपल्याला पोथीमध्ये एकूण जी चित्र आहे
हां.
त्यातली दोन चित्र सोडलं, आठ चित्र आहे.
अच्छा.
तर त्यातल्या दोन चित्र सोडली तर आपल्याला महाराज दिसतात.
हम्म.
आता पहिलं जे दिसतं ते रामदास स्वामींचा बाल शिवाजी सुपदेश.
हां.
त्यानंतर एक चित्र आहे, त्यात शहाजीचा शिवाजी सुपदेश.
अच्छा.
ही पहिली दोन चित्र झाली. त्यानंतर आदिलशहा, यवन राजा आणि शहाजी राजे यांच्यातील संवाद, म्हणजे आदिलशहा शहाजी राजे, पण त्याच्यामध्ये Shivaji Maharaj मागे काढलेले, शहाजी राजांच्या मागे बसलेले काढलेले आहेत.
हम्म.
त्यानंतर एक ब्रिटिश सैनिकांसारखं वेशभूषा असलेल्या सैनिकांचं एक चित्र आहे. त्यानंतर गंमत म्हणजे Shivaji Maharaj अफजल खानाला जे भेटले तंबूमध्ये, त्या तंबूचं चित्र आहे.
हो, अरे, हे अगदीच वेगळं,
अगदी वेगळं आहे. आणि वर देवीचं मंदिर दाखवलंय, खाली तंबू दाखवलेला आहे बाजूबाजू मोठा. नंतर अफजल खान निघाला, Shivaji Maharaj निघाले, अशी दोन चित्र आहेत. आणि अफजल खान शिवाजी महाराजांची भेट हे एक चित्र आहे. आणि त्या भेटीमध्ये जे काय घडलं ते अफजल खानाचं मुंडकं कापून जीवा महाला निघालाय आणि अफजल खानाचा देह आडवा पडलाय, असं शेवटचं चित्र आहे. तर
मला मला हे प्रकरण जेव्हा मी पुस्तकात वाचलं तेव्हा मला ते खूप आवडलं. याचं कारण त्याची मांडणी पण खूप छान झाली आहे. मग चित्र आणि त्याचा सगळ्याचा खाली जो उत्तम तुम्ही सगळा व्यवच्छेदक असा परिचय दिलाय त्यामध्ये ते खूप वाचनीय झालंय. आणि हे मला असं वाटतं या पुस्तकाचं एक वैशिष्ट्य आहे की हे पहिल्यांदा महाराष्ट्रासमोर या प्रकारचं झालेलं काम येतंय.
येत चित्र पहिल्यांदा येतं.
हे चित्र पहिल्यांदा येत आहेत, ही खूप महत्वाची गोष्ट झाली.
Suhas Bahulkar यांच्यासोबतचा हा विशेष संवाद पुढच्या एपिसोडमध्येही सुरूच राहणार आहे. कथा शिवचित्रांच्या व्यथा शिवस्मारकांच्या या पुस्तकाची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता.